महिलांच्या पेहरावावर सल्ला देणाऱ्या लागल्या पाट्या. मस्त ग्रुपच्या पाटीला पुणेरी स्टाईल उत्तर देत त्रस्त ग्रुपची पाटी. पुण्यात होते मस्त ग्रुप आणि त्रस्त ग्रुपच्या बॅनरची चर्चा. काही दिवसांपूर्वी संभाजी भिडे यांनी महिलांच्या पेहरावाबद्दल वक्तव्य केलं होतं. नट्याने आणि ड्रेस घातलेल्या महिलांनी वटसावित्रीच्या पूजेला जाऊ नये, साडी नेसलेल्या महिलांनी जावं असा सल्ला त्यांनी महिलांना दिला होता. त्यानंतर आता पुण्यात पुणेरी पाटीप्रमाणे अजबच बॅनर लावण्यात आलाय. या बॅनरद्वारे महिलांना कपड्यांबाबत सल्ला देण्यात आलाय. महिलांनो, असे कपडे घाला की कोणी वाईट नजरेनं तुमच्याकडे बघता कामा नये असा मजकूर लिहिलाय. पुण्यातील डेक्कन परिसरातील प्रभात रोडवर असणाऱ्या हिरवाई उद्यान येथे हे बॅनर लावण्यात आलाय. या बॅनर कुणा मस्त ग्रुपने लावलाय. शिवाय त्यावर सिंधुताई सपकाळ यांचा फोटो देखील लावण्यात आलाय. त्याचाच खाली या मस्त ग्रुपला त्यांच्या शैलीत त्रस्त ग्रुपने उत्तर देत दुसरं बॅनर लावलाय. पुरुषांनो, मन इतकं निखळ ठेवा की कुणी कसेही कपडे घातले तरी नजर घसरता कामा नये. सध्या या दोन्ही बॅनरची चर्चा पुण्यात चांगलीच रंगली आहे.
अ, बरोबरच आहे. पोस्टर जसे लागलेत की अ, स्त्रियांनी कसे कपडे घालावे, माझ्या मते हे हा वैयक्तिक प्रश्न आहे ज्याचा त्याचा, त्यावरती कोणी अ, सांगू नाही शकत आपल्याला की कोणी कसे कपडे घालावेत.
पोस्टर लावणं योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, पोस्टर लावणं निश्चितच नाही, पण अ, काही जागांवरती जर असेल तर काही हरकत नाही असं मला वाटतं. ब- सर्व सर्वीकडेच ते असावं असं वाटत नाही.
मला हे पोस्टर वगैरे लावणे किंवा टर्म्स डिक्टेट करणे हे काय हे काय पटलेलं नाही, कारण संविधानाने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं आहे की अं, कोणी कोणी कसं वागावं आणि कोणी कसे कपडे घालावे. त्याने खूप या गोष्टी नॉर्मलच होऊन जातील पुढच्या काही दहा दहा पंधरा वर्षात. आणि मला नाही वाटत हा प्रश्न परत कोणी विचारेल की अं, मुलींनी शॉर्ट ड्रेस घातले पाहिजेत का नाही, हे जर नॉर्मलाइज झालं तर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.